माझे नाव समर्थ हरीश देशमुख आहे. मी सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव माउंट कार्मेल आहे. सर्वप्रथम मी मा सरस्वतीला वंदन करीतो व व अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो व माझ्या भाषणास सुरुवात करीतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. सर्व मान्यवरांना माझा नमस्कार व माझे श्रोतेवर्ग, माझ्या स्पर्धातील मित्रमैत्रिणींना सुद्धा माझा नमस्कार. धन्य धन्य ती राजमाता जिजाऊ, तिच्या पोटी शिवबा हा रत्न जन्माला आला. धन्य धन्य ती राजमाता जिजाऊ, तिच्या पोटी शिवबा हा रत्न जन्माला आला व रयतेचा जाणता राजा झाला व रयतेचा जाणता राजा झाला. शिवाजी महाराज हे सतराव्या शतकात युगप्रवर्तक, प्रजाहितवृद्ध, कल्याणकारी राजा होते. शिवाजी महाराजचे जन्म शिवनेरी येथे शिवनेरी येथे झाले होते. मध्य मध्यकाळात मुघलशाही व आदिलशाही यांच्या अत्याचाराची बळी पडली होती. त्याचने अंधार युगातून अंधार युगातून स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. तेच शिवाजी महाराज होते. स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. मग त्यांनी रयत रयतेला स्वातंत्र्याचे अर्थ सांगून त्यांना त्यांच्या संघटित केले. त्यांना त्यांच्या संघटित करून त्यांना स्वातंत्र्याचे अर्थ सांगितले.